गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत अपघातग्रस्तांच्या आर्थिक सहाय्य वितरित मालेगाव प्रतिनिधी दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव येथे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत मालेगाव तालुक्यातील सतरा अपघातग्रस्तांच्या वारसांना चौतीस लक्ष रुपये अनुदानाचे वाटप शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते करण्यात आले राज्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतकरी बांधवांचे जीवन हे अनेक संकटांनी ग्रासलेले असून त्यातील प्रमुख संकट म्हणजे अपघात आहे अपघातामुळे शेतकरी मृत्यू पावला व त्यास अपंगत्व आले तर त्याच्या संपूर्ण कुटुंबास आर्थिक समस्यांचा मोठ्या प्रमाणावर सामना करावा लागतो त्यामुळे शेतकरी बांधवांना या संकटातून वाचवण्यासाठी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा अनुग्रह अनुदान योजना महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुरू करण्यात आली आहे प्रसंगी बोलताना माननीय भुसे यांनी सांगितले की कुटुंबातील करता माणूस हरपल्याचे दुःख शब्दात व्यक्त करणे अशक्य असून शासनाच्या वतीने देण्यात येणारी आर्थिक मदत ही त्याची नुकसान भरपाई होऊ शकत नाही परंतु अशा परिस्थितीत कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या सावरणे आवश्यक आहे त्यामुळे शासनाची ही आर्थिक मदत या कुटुंबाला सावरण्यासाठी मदत करेल असा ठाम विश्वास मला आहे या प्रसंगी तहसीलदार विशाल सोनवणे तालुका कृषी अधिकारी भगवान बोर्डे नांदगावचे बवी काका कवडे यांच्यासह लाभार्थ्यांची उपस्थिती होती वृत्तसंकलन तुषार गायकवाडसह राहुल निकम मालेगाव रा।